नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahiच्या नर्मदा परिक्रमा या सेगमेंटमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करते. दोन तीन वर्षापूर्वी आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून नर्मदा परिक्रमा करायची असं ठरवलं. पायी खरं तर चा चालत जाण्याचं मला जास्त आकर्षण होतं, पण ते सध्या शक्य नसल्यामुळे मग असं ठरवलं की आपण वाहनाने नर्मदा परिक्रमा करूयात, तो एक अनुभव घेऊन घेऊयात. तर तेव्हा जे मी काही लिहिलेलं होतं ते सगळं तुमच्यासमोर, तो जो काही अनुभव होता, ती अनुभूती होती, ती तुमच्यासमोर आणावी म्हणून मी आजपासून नर्मदा परिक्रमा हे सेगमेंट घेऊन येत आहे. आज नर्मदा परिक्रमेचा पूर्वार्ध आपण पाहूया. पाच सहा वर्षांपूर्वी जगन्नाथ कुंटे यांचं नर्मदे हर हे पुस्तक मी वाचलं आणि मी अतिशय भारावून गेले. तसंही आयुष्यात सगळं काही करून बघायचं, प्रत्येक गोष्टीची उत्सुकता आणि हजारो किलो किलोमीटर चालायला लावणारा भक्तिभाव याबद्दल असणारं कुतूहल, उत्सुकता, म्हणून आधीही वारीविषयी मला खरं तर प्रचंड आकर्षण होतं आहे. त्यामुळे आळंदी ते पुणे, पुणे ते दिवेघाट, दिवेघाट ते सासवड असं सलग तीन वर्ष मी चालत गेले आणि ते वातावरण भारून टाकणारं होतं. काही अनुभव घ्यावेतच. आयुष्याच्या शेवटी आपण आयुष्यात काय केलं असा विचार जेव्हा करू तेव्हा फक्त व्यवहार गोष्टींमध्ये आपला जीव आपण आटवला असं होता कामा नये. आपलं अनुभव विश्व संपन्न करणारे असे काही लखलखीत क्षण आपल्या झोळीत असतील तर आपण खरे श्रीमंत. आळंदीहून पालखी निघताना होणारा टाळ मृदुंगाच्या गजरात होणारा जल्लोष अजूनही कामात कानात घुमतो. मात्र पायी चालणं होईल की नाही आणि त्याहीपेक्षा ते सगळं वातावरण आपल्याला सूट होईल का या भीतीने पायी पूर्ण वारी करण्याचं स्वप्न मात्र अर्धवट राहिलं. आणि ते अर्धवट राहिलेलं असतानाही नर्मदा परिक्रमेबद्दल इतकं वाचलं, इतकं ऐकलं की त्याबद्दल प्रचंड उत्सुकता वाढली होती. मग यूट्यूबवरचे अनेक व्हिडिओ पाहून एकदा तरी परिक्रमा करायचीच असा निश्चय केला. पायी परिक्रमा क करण्यासाठी तीन ते चार, चार ते पाच महिनेही लागतात असं समजल्यामुळे सध्या वाहन परिक्रमा तरी करू असं ठरवलं. आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी इंदोरहून नर्मदा परिक्रमेला जायचं असं चक्र डोक्यात सुरू झालं. मी खूप भक्तिभावाने परिक्रमा करायची असं ठरवलं का असा जर प्रश्न मी स्वतःला विचारला तर असं म्हणता येईल की एक अशी सर्वश्रेष्ठ शक्ती आहे जिच्यापुढे माणूस काहीच नाही हे मी मानते, पण मी अंधश्रद्धाळू नाही आहे. प्रत्येक गोष्टीत ला लॉजिक शोधण्याची जी सवय असल्याने पूर्णपणे जीव झोकून श्रद्धा ठेवण्याची मात्र माझी कुवत नाही, हे मी अगदीच मान्य करते. आणि हे मान्य करूनच तरीही मला नर्मदा परिक्रमा करण्याबद्दल ओढ वाटत होती हे नक्की. आपल्या संस्कृतीमध्ये निसर्ग हाच सर्वश्रेष्ठ आहे हे मान्य असून निसर्गाच्या सानिध्यात आपण जावं म्हणून काही कथा पुराणातून सर्वसाधारण माणसाला समजेल अशा भाषेत कधी प्रेमाने तर कधी भीती घालून निसर्गालाच सर्वतोपरी ठेवलेलं आहे. कालांतराने माणसाचा पुन्हा माकड होण्याच्या प्रोसेसला सुरुवात झाली आणि धर्म, जात, कर्मकांड, अंधश्रद्धा या सगळ्यांच्या आवरणाखाली माणूस पण झाकोळलं गेलं. तर असो, बरंच विषयांतर झालं. तर विषय हा आहे की मला नर्मदा परिक्रमेला का जावंसं वाटलं. एकतर माझ्या भक्तीपेक्षा सुद्धा पायी परिक्रमा करणाऱ्या लोकांविषयी मला प्रचंड आकर्षण होतं होतं काय अजूनही आहे. काय असेल त्यांची मानसिकता? घरदार सोडून चार पाच किंवा अगदी सहा महिनेही हे लोक कसे राहत असतील? असं काय आहे की जे त्यांना कष्ट करण्यासाठी प्रवृत्त करत असेल? ती भक्ती मला खूप जास्त फॅसिनेटिंग वाटते, आकर्षक वाटते. आणि निसर्गाचं आकर्षण तर आहेच. त्या दोन वर्ष घरातून बाहेरही न पडल्यामुळे पंधरा दिवस कसल्याही व्यापतापातून मुक्तता हा छुपा हेतूही होताच. त्यामुळे नर्मदा परिक्रमा करायचीच हे माझं ठरलं होतं. आम्ही काही समविचारी मैत्रिणी एकत्र येऊन एक ग्रुप केला आणि दोन महिन्यांपूर्वी आमचं नर्मदा परिक्रमा करायचं ठरलं. दोन वर्षांपूर्वी नर्मदा परिक्रमा करायचं हे ठरलं. श्रीपाद ट्रॅव्हल्स सोलापूर यांच्यामार्फत ही परिक्रमा करायचं आम्ही नक्की केलं. हे नाव नक्की करण्यामागे सुद्धा एक कारण आहे बरं का. एक नाही, दोन कारण आहेत. एक म्हणजे अगदी स्पष्टपणे त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं की ही यात्रा आहे आणि त्यामुळे जिथे जशी राहायची सोय असेल तसं राहावं लागेल, लक्झरीची फारशी अपेक्षा ठेवू नका. आणि दुसरं म्हणजे त्यांचं स्वयंपाकघर बरोबर असणार होतं, त्यामुळे वेळेवर आणि चांगलं जेवण मिळण्याची हमी होती. फाईव्ह स्टार स्टो सोयी असणाऱ्यासुद्धा काही कंपन्या आम्ही पाहिल्या होत्या की म्हणजे ते ट्रीप अरेंज केल्यासारखी नर्मदा परिक्रमा अरेंज करतात, पण आपण यात्रेला जातोय, ट्रीपला नाही, हे आम्ही स्वीकारलं होतं. आणि म्हणूनच सचिन सराफ यांच्याशी बोलून ही परिक्रमा पंधरा जानेवारीपासून सुरू करण्याचं आम्ही फायनल केलं.
आता परिक्रमेविषयी इतकी उपलब्ध माहिती आहे गुगलवरती, यूट्यूबवरती की एक दीड महिन्यातच सगळ्या महिन मैत्रिणींचा पूर्ण अभ्यास झाला. कारण मैत्रिणी सगळ्या हुशार अर्थातच. जसं जा जसं काही ऐकत होतो, वाचत होतो, तसं ग्रुपवर शेअर केलं जात होतं. सचिन सराफांनाही सतत वेगवेगळे प्रश्न विचारून आम्ही भंडावून सोडत होतो. तयारी तर काही विचारूच नका. पायी जाणाऱ्यांच्या लिस्ट पाहून आमचीही तयारी सुरू झाली. आधी समजलं फक्त पांढरा ड्रेस घालायचा. मग सगळ्या शंका निरसनासाठी सचिन सराफांबरोबर झूम मीटिंग झाली. त्यांनी सांगितलं की असं काही नाही हो, फक्त खूप फॅशनेबल कपडे घालू नका, डार्क कपडे घालू नका, बाकी तुमची मर्जी. मग ड्रेस संशोधन सुरू झालं. ड आणि आमची तयारी म्हणजे खरं तर आमच्या घरच्यांसाठी करमणुकीचा विषय झालेला होता. घरी, माझ्या घरी तरी फक्त नवरा. पण संध्याकाळी नवऱ्याने फक्त हां आज काय केलं मग असं विचारण्याचा अवकाश की सगळा तयारीचा पाढा वाचला जायचा. आणि मग नवरा पण काही का असेना, खुश आहे ना तर ठीक आहे असं म्हणून ऐकण्याचं काम करायचा. पूजेची तयारी, नर्मदा मैयासाठी बाटली, वस्त्र, नर्मदेत सोडण्यासाठी दिवे, भरपूर वस्तू असतील अशी स्लिंग बॅग, औषधं, कपडे वाळत घालण्यासाठी दोरी अशी खरेदी सुरू होती. हे सगळं असलं तरी दुष्ट कोरोना अजूनही ठाण मांडून होता. रोज वेगवेगळ्या बातम्या येत होत्या, निब निर्बंधांची परिपत्रकं, माहितीपत्रकं येत होती आणि आपली परिक्रमा होणार की नाही अशी धाकधूक वाटायला लागली होती. मुंबईच्या तीन, पनवेलच्या दोन, रोह्याच्या दोन, पेणच्या दोन, मुंबईच्या पुण्याच्या पाच, आंबेजोगाईची एक आणि इंदोरवरून आम्ही तिघी अशा मैत्रिणी आम्ही एकत्र सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एकत्र येऊन, मी आता इंदोरला शिफ्ट झालेले, माझ्या दोन भाऊजाई, आम्ही तिघी इंदोरहून, अशा आम्ही सगळ्या जणी इंदोरवरून परिक्रमेला जाणार होतो. सचिन सराफ आणि मंडळी सोलापूरहून येणार होती, त्यामुळे महाराष्ट्र बंद किंवा रेल्वे बंद अशी काही परिस्थिती आली तर आमची पर परिक्रमा होणार नव्हती. आम्ही सगळ्याच प्रचंड इच्छाशक्ती लावून सकारात्मक होतो. आपणही निसर्गाचाच एक भाग, त्यामुळे त्याच्यापुढे नतमस्तक होऊन काही मागणं मागितलं तर ते पूर्ण होतच, यावरती विश्वास बसण्याची ही पहिली पायरी होती. आणि तिचं बोलवणं आल्याशिवाय, नर्मदा मैयाचं बोलवणं आल्याशिवाय कुणीही जाऊ शकत नाही यावरतीही विश्वास बसण्याची ही पहिली पायरी होती. कारण आमच्यातली प्रत्येक जण नर्मदा मैयाला साकडं घालत होती, आम्हाला यायचंच आहे तुझ्या भेटीला. तिच्यापर्यंत ते पोचलं आणि दोन दिवस आम्ही पैसे भरले. अगदी शेवटच्या दिवशी पुण्याच्या एका मैत्रिणीने ताप आला म्हणून येऊ शकत नाही असं सांगितलं आणि पुन्हा चलबिचल सुरू झाली. अस्वस्थता वाढली, घरातूनही नाराजीचे सूर उमटू लागले, पण आम्ही कशालाच दाद दिली नाही.
पंधरा तारखेला सगळ्या मैत्रिणी ट्रेनमध्ये बसल्या आणि आम्ही सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. सोळा तारखेला आम्ही तिघी इंदोर रेल्वे स्टेशनला गेलो. सगळ्यांना एकमेकींना भेटून झालेला आनंद शब्दात व्यक्त करता येण्यासारखा नाही. प्रत्येकीच्या चेहऱ्यावरून तो ओसंडून वाहत होता आणि आमची परिक्रमा सुरू झालेली होती. उद्यापासून परिक्रमेला सुरुवात होईल, तर नक्की पाहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. हेही पाहायला विसरू नका. उद्यापासून भेटूच, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.